आपल्याकडे येण्याच्या काय काय त्रास होता दुखायचे मनक सगळं दुखत होतं मान आणि ह्या मांडितन मुंग्या निघायच्या सगळ्या अशा जाळ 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 करायचं मस्त सोलापूरच्या कुंड गोळ्या दोन चार महिन्या खाल्ल्या खाल तीन तीन हजाराच्या खाल्ल्या दोन दोन हजाराच्या जा खाल्ल्या तरी काहीच फरक नाही किती दिवसापासून त्रास होता हा वर्ष दीड वर्ष झालं त्याज आणि मन तर लई दिवसापासून आहे आज ते रिपीचा किती दिवस आहे पण झाला सल्ला आठ दिवस झाला पाचवी बारी यायची पाच दिवसामध्ये किती टक्के फरक वाटतोय लय चांगला लय जाणवतोय फरक थोडा बाबा चार आणि वाटते रग नाहीतर फरक वाटतोय सगळा म्हणजे आज नव्वद टक्के फरक वाटतोय वाटत बरं एकदा चवड्यावर बसून दाखवा चवड्यावर काय आता सज येत बसायला नाहीतर दम निघत नव्हता असा बसायला हे काय आता उठा येत आहे बसा चटा चटा नाहीतर रांगोळीला तर पाहिजे असं ते काय असं आणि मग कशाला बर आणि आता चवड्यावर बसा तुमचं तुम्ही मोकळ मागासारखा थोडस मागासारखं काय येतं येत मस... आहे ना आता बसत नाहीतर मला आंघोळीला बसलं तर असं द्या ह्याला दोन उठावं लागायचं नाव सांगा तुमचं पूर्ण माझं अंजना भानुदास पांढरे